शारदीय नवरात्र उत्सवाच्या तिसऱ्या माळेला बुधवारी कोल्हापुरातील श्री करवीर निवासिनी अंबाबाईची श्री तारा माता रूपात पूजा बांधण्यात आली. बुधवारी दुपारच्या आरतीनंतर देवीची ही सालंकृत रूपात पूजा बांधण्यात आली. श्री तारा मातेचा डावा पाय शवावर असून ही भयानक हास्य करीत आहे. तिच्या चार हातात खडग, नीलकमल, कात्री व खप्पर असून हिचा जटालाप पिंगट छटेचा असून तो नागयुगुलांनी युक्त आहे. मुंडमाला धारण करणारी, सर्व जडत्व, नैराश्य, दारिद्र्य खप्परात खेचणारी ही दिव्य देवता आहे. ही दशमहाविद्यालयातील द्वितीय देवता असून कालीकुलातील पूर्वान्मायपीठ देवता आहे. चैत्र शुद्ध नवमीला हिची उत्पत्ती झाली. हिचा भैरव अक्षोभ्य रुद्र आहे. मेरू पर्वताच्या पश्चिमेस चोलना नदीकाठी ही प्रकट झाली. वशिष्ठांनी हिची विशेष उपासना सिद्धी केली. स्पर्शतारा, चिंतामणी तारा, सिद्धिजटा, उग्रतारा, हंसतारा, निर्वाणतारा, महानीला इत्यादी अनेक हिची रूपे आणि उपासना भेद आहेत. ही पूजा रामप्रसाद ठाणेकर, सचिन ठाणेकर, सुहास जोशी, अमित देशपांडे, निखिल शानभाग यांनी बांधली.